नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे 8 डिसेंबर 2025 म्हणजे कालपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये मित्रांनो जवळजवळ 75,000 कोटीच्या मागण्या, पुरवणी मागण्या मान्य केलेल्या आहेत, म्हणजे प्रस्ताव दिलेला आहे. आणि यापैकी मित्रांनो जवळजवळ 20,000 कोटी जे आहे तर ते म्हणजे शेतीशी निगडीत आहेत. त्यामध्ये कर्जमाफी झालं, रब्बीचं अनुदान झालं, अतिवृष्टी झाली आणि नमो किसानचा हप्ता झाला. या सगळ्या बाबीत मित्रांनो तर आपण सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप एक चांगले अपडेट आहेत. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा पुरवणी मागण्या म्हणजे एक्झॅक्टली काय असतं थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो जेव्हा मार्च महिन्यात राज्याची आर्थिक तरतुदीचं बजेट जाहीर होतं, त्याच्यानंतर जर कुठेतरी पैसे जर कमी पडले किंवा काही योजना जाहीर करायच्या असतील किंवा काही नैसर्गिक म्हणजे आपत्ती आली तर मित्रांनो पुरवणी मागण्या ह्या सादर केल्या जातात म्हणजे याच्यात. आणि त्या पुरवणी मागण्या ज्या असतात त्या सगळ्या सदस्यांच्या संमतीने म्हणजे त्यांच्या प्रस्तावावरून त्या मागण्या मान्य केल्या जातात. तर थोडक्यात त्याला आपण पुरवणी मागण्या म्हणतो. सो मित्रांनो पुरवणी मागण्या ज्या आहेत त्यामध्ये जवळजवळ आपल्याला माहिती आहे 20,000 कोटी जे आहेत मित्रांनो जे शेतीशी निगडीत आहेत. तर यामध्ये जर सांगायचे झालं तर जवळजवळ 2017मध्ये आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना झाली होती आणि या योजनेमध्ये मित्रांनो जवळजवळ 6,000 कोटीची कर्जमाफी करणं बाकी होतं. म्हणजे या योजनेमध्ये मित्रांनो आपल्याला माहिती आहे बहुतांश शेतकरी पात्र होते पण त्यांना कर्जमाफी भेटलेली नव्हती. त्यानंतर ही जी सगळी म्हणजे ही जी सगळी गोष्ट आहे ती कोर्टात गेले लोक आणि कोर्टानं राज्य सरकारला आदेश दिले की बाबा तुम्ही 6 आठवड्याच्या आतमध्ये संपूर्ण ही जी कर्जमाफी राहिलेली त्यांची कर्जमाफी करा. तर मित्रांनो तेव्हा कोर्टाने निर्देश दिले, मग 6,000 कोटी त्यासाठी निधी लागत होता. पण मित्रांनो या अधिवेशनामध्ये याची तरतूद फक्त 500 कोटीची. त्यामुळे मित्रांनो आपण याआधी एक व्हिडिओ पण बनवला होता कर्जमाफी होणार म्हणून, पण आता मित्रांनो यामध्ये फक्त 500 कोटी म्हणजे निधी असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार नाही जे थकीत होती 2017मध्ये. सो हा विषय झाला. त्यानंतर मित्रांनो जवळजवळ कृषी विभाग आहे महाराष्ट्राचा, त्या कृषी विभागासाठी मित्रांनो जवळजवळ 616 कोटी एवढा निधी वितरित करण्यास म्हणजे त्यांचा जे पुरवणी मागण्या आहे त्यामध्ये दिलेल्या आहेत 616 कोटी. आपल्याला माहिती आहे मित्रांनो अतिवृष्टीसाठी 4,800 कोटी जी पैसे होते पहिले दिलेले तेच यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. आणि मित्रांनो असे अतिवृष्टीचे 4,800 कोटी इथं. यामध्ये मित्रांनो 9,600 कोटी हे SDRF through आहेत. म्हणजे SDRF म्हणजे मित्रांनो स्टेट डिझास्टर रिलीफ फंड याला म्हणतो आपण. यामध्ये मित्रांनो 9,600 कोटी इथं. आणि जे रब्बी अनुदान झालं, जे अतिवृष्टी झाली मित्रांनो, त्या अतिवृष्टीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना हे जे रब्बी अनुदान अतिवृष्टी त्याचे त्या गोष्टी पण या पुरवणी मागण्यात इन्क्लूड केलेल्या आहेत मित्रांनो.
सो इथपर्यंत झालं मित्रांनो. आता जर आपण पुढे जर बघायचं गेलं तर सरकारनं आपल्याला निवडणुकीच्या आधी म्हणजे विधानसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा आपण भरपूर असे आश्वासनं दिले होते, जसं की हमी भाव जे आहे म्हणजे समजा सोयाबीनचा जो हमी भाव आहे त्या हमी भावावर मित्रांनो 20% जे आहे ते राज्य सरकार प्रोत्साहनपर अनुदान दिलं होतं, म्हणजे MSPच्या 20%. तर ते अनुदान पण मित्रांनो राज्य सरकारने कुठेही त्याची दखल घेतलेली नाही, म्हणजे जे पुरवणी मागण्या आहेत त्यामध्ये पण त्याची कुठेही काही म्हणजे हे नाही आहे. तुम्हाला माहिती आहे जर 5300 एवढा सोयाबीनला भाव भेटतोय तर त्यावर 20% म्हणजे जवळजवळ 1000 रुपये मित्रांनो, 1000-1200 रुपये हे राज्य सरकार अनुदान म्हणून देणार होतं, पण त्याचा कुठेही मित्रांनो उल्लेख झालेला नाही. त्यानंतर मित्रांनो 118 कोटी जे आहे तर ते खरडून गेलेल्या जमिनीसाठी राज्य सरकारनं पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेले आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी मित्रांनो याआधी शेतकऱ्यांना पैसे भेटले होते काही, पण खूप कमी शेतकरी ज्यांना अजूनही पैसे म्हणजे खूप कमी शेतकरी ज्यांना पैसे भेटलेले तर ज्यांना भेटायचे राहिले ते जास्त शेतकरी, सो त्यांना पण इथून पुढे ते पैसे भेटणार आहेत मित्रांनो. आणि जे आपत्ती व्यवस्थापन म्हणजे रस्ते खचणं किंवा जे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं रस्ते खचणं किंवा रस्ते वाहून जाणं, पोल पडणं, यासाठी मित्रांनो जवळजवळ 600 कोटी एवढा निधी पुरवणी मागण्यात मांडलेला आहे. कृषी पंप झाले मित्रांनो म्हणजे कुसुम बी आहे त्यासाठी मित्रांनो 9250 कोटी एवढा निधी त्यामध्ये दिलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो जे महाDBTवरती शेतकरी अर्ज करतात तुषार सिंचन, ठिबक सिंचन किंवा जे कृषी अवजार असतील मित्रांनो त्याचे अनुदान पण सध्या पेंडिंग होते, तर ते आता त्याची तरतूद केलेली ते आतापर्यंत आलेलं नाहीत. आता इथे मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्याचा प्रस्ताव काढून GR काढून नंतर तो अनुदान वितरित करण्यात येईल. सो हे सगळं अपडेट होतं मित्रांनो. यामध्ये आपल्याला माहिती आहे मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपलं जे राज्यावरचं जे कर्ज आहे तर ते 9,32,000 कोटी एवढं पोहोचलेलं आहे. आणि आपण मित्रांनो दरवर्षी जे म्हणजे व्याज देतोय तर ते व्याज एखादा महामार्ग बांधल्यासारखं आहे. सो ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो, आपल्याला राज्य सरकारने आश्वासनं दिली होती पण ती पूर्ण होत नाहीत कुठेतरी. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक की नमो किसानचा जो हप्ता आहे मित्रांनो त्यासाठी जो निधी लागतोय त्याचा निधी आता ह्या आणखी ज्या पुरवणी मागण्या म्हणजे आता सादर करतायत तर यामध्येच हा निधी पण भेटणार आहे. आणि मित्रांनो डिसेंबर महिन्याच्या 21 तारखेनंतर हा हप्ता आपल्याला भेटू शकतो. सो एवढ्या सगळ्या अपडेट होत्या. जर आपल्याला अतिवृष्टी अनुदानाचे पैसे भेटले नसतील किंवा काही असेल तर मित्रांनो आता त्याला पण गती येणार आहे, कारण की इतके दिवस अनुदान पण होल्ड होतं. 3 तारखेपासून मित्रांनो परत एकदा सुरू करण्यात आलेले आणि ज्यांचे जे जिल्हे म्हणजे यामध्ये पात्र पहिल्यांदा नव्हते त्यांना परत इन्क्लूड केलेले आहे आणि ते जिल्हे पण पात्र केले आहेत. त्यामुळे मित्रांनो ज्यांचे ज्यांचे पैसे राहिले त्यांना अजून इथून पुढे पैसे येणार आहेत. सो आपली KYC वगैरे जर राहिली असेल मित्रांनो तर ती पण करून घ्या. सो मित्रांनो आजच्या एवढे अपडेट होते तुम्हाला द्यायचे. सो जर मित्रांनो आपला तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.